गौरीच्या मुखवट्यांनी बाजारपेठा सजल्या आहेत. गणेशोत्सवाची बाजारपेठांमध्ये सणाची लगबग वाढू लागली आहे. यंदा विशेष लक्ष वेधून घेत आहेत ते गौरीचे आकर्षक मुखवटे. विविध रंग, आकार आणि डिझाईन्समध्ये उपलब्ध असलेले हे मुखवटे बाजारपेठेची शोभा वाढवत आहेत. कुंभोजसह शहरांतील तसेच ग्रामीण भागांतील बाजारांमध्ये गौरीच्या मुखवट्यांची मोठी मागणी आहे. पारंपरिक मुखवट्यांबरोबरच आधुनिक शैलीत साकारलेले मुखवटे ग्राहकांना भुरळ घालत आहेत. विशेषतः पर्यावरणपूरक साहित्याने बनवलेले मुखवटे यंदा अधिक लोकप्रिय ठरत आहेत. स्थानिक कारागिरांनी आपल्या कलाकुसरीचा उत्कृष्ट नमुना दाखवताना मुखवटे सजवले आहेत. रंगीबेरंगी काठ, कुंकवाची बिंदिया, मोत्यांचे हार आणि केशरचना यामुळे हे मुखवटे खऱ्या गौरीप्रमाणे भासतात. एक व्यापारी विनायक कुंभार म्हणाले, यावर्षी ग्राहकांना पारंपरिकतेसोबत नाविन्य हवे आहे, त्यामुळे आम्ही विविध प्रकारचे मुखवटे आणले आहेत. यामुळेच बाजारपेठा फुलून आल्या असून सणासुदीच्या वातावरणात उत्साहाची भर पडली आहे. गौरी आगमनासाठी घराघरात तयारी सुरू असताना हे मुखवटे श्रद्धा आणि सौंदर्याचा मिलाप घडवून आणत आहेत. परिणामी ग्रामीण भागात मंदिराच्या ठिकाणी गौरीचे मुखवटे विक्रीसाठी ठेवण्यात आले असून यंदा गौरीच्या मुखवट्याच्या घरात मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचे चित्र दिसत आहे. आज दुपारनंतर गौरीचे आगमन होणार असून 2 दिवस गौरीचा सणाचे स्वागत केले जाणार आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.